हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, letsupp मराठीच्या आपल्या या रिव्ह्यू शोमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. मी कपिल देशपांडे. अठरा महिन्यानंतर एक मोठा चित्रपट बॉक्स ऑफिसवर रिलीज झाला आहे आणि त्याचं स्वागतही दणक्यात झालं, कारण दिवाळीचं सीझन आहे आणि दिवाळीत जरी फटाक्यांवर बंदी असली तरी बॉक्स ऑफिसवर मात्र धमाकेदार फटाके फुटण्यास सुरुवात झाली आहे. कारण RohitShetty दिग्दर्शित आणि अक्षय कुमार, कतरीना कैफ स्टारर सूर्यवंशी हा बहुप्रतीक्षित चित्रपट जो अठरा महिन्यांपासून अडकलेला होता कोविडमुळे, तो फायनली आज रिलीज झाला आहे आणि मी जस्ट तो पिक्चर संपवून घरी आलोय आणि क्विक रिव्ह्यू तुमच्यासाठी देतोय. ज्या अपेक्षा या चित्रपटाकडनं होत्या त्या पूर्णपणे अपेक्षांवरती हा चित्रपट खरा उतरतो. ब्लॉकबस्टर मटेरियल आपण ज्याला म्हणूया त्या पठडीत सूर्यवंशी हा चित्रपट मोडतो. चित्रपटात गाणी आहेत, धमाकेदार ॲक्शन आहे, डायलॉगबाजी आहे, स्टंट आहेत, गाड्यांची चेसिंग सिक्वेन्स आहेत, कॉमेडी आहे. म्हणजे रोहित शेट्टीच्या चित्रपटांमध्ये ज्या सगळ्या गोष्टी ज्या सगळ्या गोष्टींसाठी रोहित चित्र शेट्टीचे चित्रपट ओळखले जातात त्या सगळ्या गोष्टी पूर्णपणे या चित्रपटात ठासून भरल्या आहेत. चित्रपट काही उणीवा आहेत, पण त्या उणीवा मी तुम्हाला जाणीवपूर्वक सांगणार नाहीये, कारण अठरा महिन्यानंतर फिल्म रिलीज झाली आणि त्याला रिस्पॉन्स पण फर्स्ट डे खूप चांगला मिळतोय. त्यामुळे इंडस्ट्री पुन्हा एकदा नव्याने सुरू होते असं आपण म्हणूया. आणि खरं तर प्रेक्षकांची साथ असेल तरच चित्रपट सृष्टी असेल किंवा थिएटर्स असतील या सगळ्यांना नवसंजीवनी घेण्यास बळ मिळणार आहे. त्यामुळे आपण ह्या चित्रपटातल्या काही चांगल्या गोष्टींविषयीच बोलणार आहोत, उणीवा मी जाणीवपूर्वक टाळतोय. वीर सूर्यवंशी, त्याच्यावरती एक महत्त्वाची जबाबदारी आहे. मुंबईवरती एक अटॅक होणार असतो. एटीएसचा चीफ हा वीर सूर्यवंशी दाखवलेला आहे. तो आणि त्याचे सहकारी मिळून तो दहशतवादी हल्ला कशा रीतीने परतवून लावतात याची गोष्ट म्हणजे सूर्यवंशी हा चित्रपट. त्याच्यात त्याला सिम्बा अर्थात रणवीर सिंग आणि सिंघम अर्थात अजय देवगण हे रोहित शेट्टीचे आधीचे सुपर कॉप देखील मदत करतात. खरं तर अजय देवगण, रणवीर सिंग आणि अक्षय कुमार यांना एकाच फ्रेममध्ये बघणं हे सोने पे सुहागा आहे आणि प्रेक्षकांसाठी खरं तर ट्रीट ठरणार आहे. पण या चित्रपटाची सगळ्यात मोठी जमेची बाजू म्हणजे चित्रपटाचा स्पीड. ज्या पद्धतीने ह्या चित्रपटाचा स्पीड मेंटेन करण्यात आला आहे तो भन्नाट आहे. म्हणजे फर्स्ट हाफ कधी संपतो तुम्हाला कळतच नाही. स्पेस, जबरदस्त स्पेस ठेवली, म्हणजे ॲक्शन, गाण्यांचे चेसिंग सिक्वेन्स, ड्रामा, कॉमेडी, मध्येच एखादं गाणं, असा भरपूर एक मसालेपट ज्याची प्रेक्षक खरं तर आतुरतेने वाट पाहत होते तो म्हणजे सूर्यवंशी. खरं तर RohitShetty आणि टीमकडून, म्हणजे त्याची रोहित शेट्टीची प्रथाच आहे की दिवाळीच्या मुहूर्तावरच त्याचे मोस्टली चित्रपट तो रिलीज करतो. खरं तर सूर्यवंशीच्या बाबतीत पण हा योग जुळून यायचा होता म्हणून कदाचित चित्रपट अडकून पडला होता आणि पुन्हा एकदा दिवाळीचा मुहूर्त साधत सूर्यवंशीच रिलीज झालेला आहे आणि तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबियांसाठी एक परफेक्ट दिवाळी गिफ्ट या चित्रपटाच्या निमित्तानं रोहित शेट्टीकडनं मिळालेलं आहे.
Back in to cinemas. खरं तर सिनेमा थिएटर्समध्ये अनुभवून जवळपास दोन वर्ष होत आली, अठरा महिन्यांचा पिरियड लोटला गेला आहे. एकही मोठी फिल्म ह्या दरम्यान रिलीज झाली नव्हती. काही चित्रपट आपण ओटीटीवर बघितले, मध्यंतरी थिएटर्स ओपन झाली तेव्हा काही चित्रपट आलेत, पण त्यांचं स्केल मोठं नव्हतं. त्यामुळे सूर्यवंशी हा खरं तर बॉक्स ऑफिससाठी एक नवसंजीवनी देणारा, बॉलिवूडसाठी एक नवसंजीवनी देणारा चित्रपट ठरणार आहे. सूर्यवंशीच्या यश अपयशावरच इतर चित्रपटांचं, मग त्यात मराठी चित्रपट पण आले, त्यांचं भवितव्य ठरणार आहे. त्यामुळे हा चित्रपट बघण्याची मला प्रचंड उत्सुकता होती आणि लाफ्टर, टाळ्या, शिट्ट्या सगळं ठासून या सिनेमात भरलं. म्हणजे चित्रपटात अनेक असे सीन आहेत, अनेक असे पंचेस आहेत की ज्याच्यावर तुम्ही टाळ्या वाजवाल, शिट्ट्या वाजवाल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अक्षय कुमारची एंट्री ज्या पद्धतीने ग्रँड स्केलला दाखवली आहे, तो खरं तर मला खरंच परत पुन्हा एकदा सिनेमागृहात गेल्याचा फील आला. पुन्हा एकदा बॉलिवूड असेल किंवा हिंदी फिल्म इंडस्ट्री असेल, नव्याने जी सुरुवात होते का याचा अनुभव मी याची ही याचा डोळा घेतला. चित्रपटाची स्टारकास्ट खूप मोठी आहे, म्हणजे अक्षय कुमार आहे, रणवीर सिंग, अजय देवगण गेस्ट अपिअरन्समध्ये आहे, गुलशन ग्रोवर आहे, अभिमन्यू सिंग आहे, जॅकी श्रॉफ आहे, बरेच कलाकार आहेत, कतरीना कैफ आहे. सगळ्या कलाकारांनी काम उत्तम केली आहेत, पण त्यातल्या त्यात मला अक्षय कुमार आणि त्याच्या सोबतीला जॅकी श्रॉफ यांचं काम आवडलं. म्हणजे ज्या पद्धतीने त्यांनी तो खलनायक रंगवला आहे त्याला खरं तर सॅल्यूट, कारण जॅकी दादांना लिजंड का म्हणतात याचं उत्तर हा चित्रपट बघितल्यावर तुम्हाला मिळेल. अजय देवगण आणि रणवीर सिंग यांच्याबद्दल मेन पोस्टरवरती तिघं होते, गाणं त्यांच्यावरती पिक्चराईज करण्यात आलं आहे. पण मी खरं सांगतो, हा पिक्चर तीन हिरोंचा नाही तर फक्त अक्षय कुमारचा आहे. पूर्ण चित्रपट त्याने स्वतःच्या खांद्यावर पेलला आहे आणि शेवटची काही मिनिटं या दोघांची सरप्राईज एंट्री प्रेक्षकांना बघायला मिळणार आहे. गेस्ट अपिअरन्समध्ये दोघं आहेत, त्यामुळे त्यांच्याबद्दल आपण न बोलूया, कारण त्यांची कामं त्यांनी ठीकठाक केली आणि त्यांचा स्क्रीन प्रेझेन्स जेव्हा जेव्हा असतो तेव्हा तेव्हा टाळ्या आणि शिट्ट्या घेतल्या आहेत. तर वीर सूर्यवंशीच्या भूमिकेत अक्षय कुमार पुन्हा एकदा त्याच्या जुन्या अवतारात प्रेक्षकांना दिसणार आहे. म्हणजे जो अक्षय कुमार रावडी, त्याचा अंदाज खिलाडी कुमार ज्याला आपण म्हणतोय तो प्रेक्षकांचा त्याला ओळखायचे, त्या जुन्या अवतारात RohitShetty अक्षय कुमारला पुन्हा एकदा आणलेला आहे. रोहित शेट्टीच्या चित्रपटांमध्ये नायकांकडनं तो जे काही करून घेतो ते सगळं त्याने अक्षय कुमारकडनं करून या चित्रपटात पण पूर्णपणे करून घेतलंय. कदाचित त्यापेक्षा एक पाऊल पुढे टाकलंय, कारण रोहित शेट्टीच्या आतापर्यंतच्या इतर चित्रपटांपेक्षा या चित्रपटातले ॲक्शन सिक्वेन्सेस प्रचंड चित्तथरारक आहे. हां, आता काही ॲक्शन सिक्वेन्स लांबलेत पण ठीक आहे, ते थोडेसे जर का शॉर्ट केले असते तर कदाचित चित्रपटाची लांबी अजून कमी झाली असती आणि जो कुठे कथेचा फापट पसारा आपल्याला दिसतो तो दिसला नसता, कारण चित्रपटात कथेत कुठलंही नाविन्य नाही किंवा कथेची हाताळणी योग्य पद्धतीने करण्यात आलेली नाहीये. कथा सोडली तर सगळ्या चित्रपटात आहे. तसं पण मी मगाशीच म्हटलं की दिवाळीचा सीझन आहे, इंडस्ट्री पुन्हा एकदा सर्वे व्हायला पाहिजे असं आपल्याला वाटतंय. त्यामुळे मी निगेटिव्ह पॉईंट्सबद्दल या चित्रपटाला काही बोलणार नाही, पण एक बोलता बोलता म्हणून हे हा मुद्दा मी तुम्हाला सांगितला. तर सगळ्या गोष्टी या चित्रपटात आहेत. प्लस मला ह्या चित्रपटातलं सगळ्यात मोठं अजून एक आकर्षण म्हणजे कतरीना कैफ. अक्षय कुमार आणि कतरीना कैफ जवळपास बारा वर्षांनी एकत्र स्क्रीन शेअर करतायत आणि ही जोडी स्क्रीनवरती आल्यावरती काय कमाल करू शकते हे हा चित्रपट बघितल्यावर कळेल. टिप टिप बरसा पाणी हे गाणं पुन्हा एकदा या चित्रपटात रिएट रिक्रिएट करण्यात आलंय. आता जुन्या गाण्याची सर नव्या गाण्याला आहे की नाही त्या विषयात आपण न पडलेलं बरं, पण गाणं जाऊ द्या, पण त्या गाण्यात कतरीना कैफने ज्या पद्धतीने तिला प्रेझेंट करण्यात आलं आहे, तुमची तिच्यावरून अजिबात नजर हटणार नाही. तुम्ही गाणं ऐकणार न ऐकणार, पण कतरीनावरून तुमची नजर अजिबात हटणार नाही. दुसरा एक मुद्दा, नाजा नावाचं एक गाणं आहे, त्याच्यात कतरीना आणि अक्षय कुमार यांनी ज्या काही डान्स मूव्ह केल्या आहेत त्या भन्नाट आहेत. म्हणजे कतरीना कैफ आपण काय स्केलची डान्सर आहोत ती तिने पुन्हा एकदा दाखवून दिलंय. आणि अक्षय समोर तिची जोडी स्क्रीनवरती आली की फायर ऑन स्क्रीन होतं हे पुन्हा एकदा तुम्हाला अनुभवायला मिळेल. काही तिचा रोल विशेष इम्पॅक्ट पाडणारा नसला, पण काही सीनमध्ये तिने तिचा ठसा उमटवण्याचा प्रयत्न केला आहे. शिवाय जी मी गाण्यांची नावं घेतली त्यामुळे कतरीना तुमच्या शेवटपर्यंत डोक्यात राहते. चित्रपटाची पूर्ण धुरा अक्षयने स्वतःच्या खांद्यावर सांभाळलेली आहे आणि खऱ्या अर्थाने त्याला खिलाडी कुमार का म्हणतात त्याने ते पुन्हा एकदा दाखवून दिलंय. रिस्क होती की after lockdown two point O नंतर थिएटर सुरू होत असताना पहिलाच आपला बिग बजेट चित्रपट रिलीज करणं, पण दिवाळीचा सण आहे आणि दिवाळीच्या मुहूर्तावरती जेही चित्रपट रिलीज होतात, तुमचा आशय असो नसो पण तुमचं प्रमोशन असेल किंवा प्रेझेंटेशन असेल हे तगडं असेल तर ते चित्रपट बॉक्स ऑफिसवर कोटीच्या कोटी उड्डाणे घेतात. हां, आता इतर राज्यात चित्रपटगृह पूर्ण क्षमतेने सुरू झाली आहेत, पण महाराष्ट्रात अजूनही पन्नास टक्के क्षमतेसह सुरू आहेत आणि महाराष्ट्र बॉलिवूडचं महसुलाच्या दृष्टीने सगळ्यात महत्त्वाचं केंद्रबिंदू आहे. त्यामुळे कुठेतरी लाईफ टाईम कमाई चित्रपटाच्या एक तीस चाळीस टक्के फरक पडू शकतो. पण एनिवे चित्रपटाचे सॅटेलाईट राईट्स विकले गेले आहेत, ओ टी टी राईट्स विकले गेले आहेत, त्यामुळे हा चित्रपट बंपर कमाई करेल असं मला तरी वाटतंय. रोहित शेट्टीबद्दल मला एक आवर्जून सांगावं असं वाटतंय की त्याच्या हातात स्क्रिप्ट कशीही असो, पण ती स्क्रिप्ट ज्या पद्धतीने तो फुलवतो ना ते लाजवाब आहे. आणि रोहित शेट्टीच्या चित्रपटांचं सगळ्यात प्रमुख आकर्षण म्हणजे त्याचा स्पेस. तो अजिबात म्हणजे तुमची नजर इकडची तिकडे हटू देत नाही, पूर्ण स्पेसने तो त्याचे चित्रपट तुम्हाला गुंतवून ठेवतात. आणि तेच सूर्यवंशीच्या बाबतीत नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के करण्यात रोहित यशस्वी ठरला आहे. रोहित आणि त्याची टीम यशस्वी ठरली आहे. आता चित्रपटातली काही गाणी, जुनीच गाणी रिक्रिएट करण्यात आली आहे, त्यामुळे न बोललेलं बोल एक दोन गाण्यांबद्दल मी सांगितलं. आणि जर तुम्हाला तुमच्या दिवाळी उत्तम करायची असेल, तुमच्या फॅमिलीसाठी एक उत्तम प्रकारचं गिफ्ट सूर्यवंशी आहे. आणि अठरा महिन्यानंतर थिएटर्स पुन्हा सुरू झाली आहेत, तुम्हाला पुन्हा एकदा मोठ्या पडद्यावर मोठ्या स्केलवरती चित्रपटाचा अनुभव घ्यायचा असेल तर नक्की सूर्यवंशी तुम्ही बघा. चित्रपट किती कमाई करेल नाही करणार ही दूरची गोष्ट, पण ज्या गोष्टीपासून आपण अठरा महिन्यांपासून लांब होतो ती तो अनुभव एकदा तुम्ही घ्याच आणि हा चित्रपट मोठ्या पडद्यावर अनुभव घेण्यासारखा आहे असं मला पर्सनली वाटतं. काही गोष्टी आपण याच्यातल्या मायनस केल्या, मी फक्त प्लस गोष्टींबद्दलच आज बोललो. सो नक्की तुम्ही सूर्यवंशी बघा. या चित्रपटाला मी आमच्या लेट्सअपच्या टीमकडनं देतोय तीन स्टार. यातला अर्धा स्टार कतरीना कैफसाठी, कारण टिप टिप बरसा गाणे मला प्रचंड आवडलं, त्यात कतरीना अत्यंत गोड दिसली आहे, तिला उत्तम पद्धतीने प्रेझेंट करण्यात आलं आहे. So thank you thank you so much. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की सांगा आणि आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. LetsUpp Marathi. Thank you thank you so much.